श्री गुरुदेव नमस्कार. आज आपण खूप सुंदर अशी मोत्याची नथ तयार करणार आहोत मैत्रिणींनो. त्यासाठी मी येथे पांढरे, लाल, हिरवे मोती घेतलेले आहेत, मणी घेतलेले आहेत व गोल्डन कलरचे सुद्धा मणी घेतलेले आहेत. ही 0.5 mmची तार आहे, ती आपण येथे वापरणार आहोत व जाड गोल्डन तार वापरणार आहोत. मी एवढी अशी ही तार कट करून घेतलेली आहे. नथीसाठी आपल्याला तार ही जास्तच लागते व ही गोल्डन तार पातळ आहे, ती सुद्धा आपण येथे कट करून घ्यायची आहे. खूप सोप्या पद्धतीने मी आज तुम्हाला नथ तयार करून दाखवणार आहे. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. खूप सोप्या पद्धतीने आज आपण नथ तयार करणार आहोत. जाड तारेला आपण एक साईडने अशी फिरवून घेतलेली आहे व त्याच्याच खालच्या बाजूला आपण ही जी पातळ तार आहे ती अशी व्यवस्थित गुंडाळून घ्यायची आहे आणि त्या पातळ तारेमध्ये आपण पांढरे मणी ओवून घ्यायचे आहेत. तुम्हाला नथीचा आकार कसा हवा आहे त्यानुसार तुम्ही मणी बारीक मोठे वापरू शकता. आपण येथे मोठे मणीसुद्धा वापरू शकता, छोटे मणीसुद्धा तुम्ही तुमच्या आवडीनुसार, याच्यापेक्षा छोटेसुद्धा मोती आपण येथे वापरू शकतो. हे पहा, मी येथे हे पांढरे मोती ओवून घेत आहे व जाड तारेमध्ये आपण लाल मोती ओवून घ्यायचा आहे. दोन लाल मोती व एक हिरवा मोती असे आपण याची डिझाईन करणार आहोत. खूप सोप्या पद्धतीने आज ही नथ मी तुम्हाला तयार करून दाखवत आहे. मी आपल्या चॅनलवरती याआधीसुद्धा खूप सुंदर सुंदर अशा नथ तयार करून दाखवलेल्या आहेत. हे पहा, हा जो आपण लाल मणी ओवलेला आहे त्याला या पांढऱ्या मोत्यांचे बरोबर असा वेढा आला पाहिजे आणि आपण एक मणी येथे काढून घेत आहोत व व्यवस्थित ही तार येथे दोन वेळा अशी गुंडाळून घ्यायची आहे. म्हणजे आपल्याला याच्यामध्ये गोल्डन मणी आता ओवून घ्यायचे आहेत. ही तार आपण खालच्या दिशेने वरती घ्यायची आहे व यामध्ये गोल्डन मणी ओवून घ्यायचे आहेत. खूप सुंदर अशी सोप्या पद्धतीने नथ कशी तयार करायची याचे व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती दाखवलेले आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा, तुम्हाला ते व्हिडिओ नक्कीच आवडतील. सविस्तर माहिती दिलेली आहे, त्यामुळे स्टेप बाय स्टेप आपल्या लक्षात येते. हे पहा, हे गोल्डन मणी मी येथे ओवून घेतलेले आहेत पातळ तारेमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, स्क्रिप्ट करू नका, म्हणजे व्हिडिओ दिलेल्या छोट्या छोट्या टिप्स आपल्या लक्षात येतात. आता आपण हे गोल्डन मणी या लाल मण्याच्या गोल वेढ्यावरती येतील असे घ्यायचे आहेत आणि येथे आपण ही तार अशी फिरवून घ्यायची, म्हणजे ते गोल्डन मण्यांचा गोल आकार हा व्यवस्थित राहतो. तुम्ही पाहू शकता हा आकार असा व्यवस्थित राहतो व पुन्हा तार खालच्या बाजूने वरच्या बाजूला घेऊन पुन्हा खालच्या साईडला घ्यायची आहे. म्हणजे जो आपण गोल तयार केलेला आहे तो व्यवस्थित असा एका जागेवरती व्यवस्थित बसून राहतो. डिझाईनही आपली खूप छान दिसते व फिनिशिंगही खूप छान दिसते. हे पहा, हे असे खूप सुंदर अशी डिझाईन याची तयार झालेली आहे. आता याच पद्धतीने आपण येथे हिरवा मणी ओवायचा आहे व त्या आवरती जसे आपण पांढरे मोती ओवून घेतलेले आहेत तसेच येथे सुद्धा पांढरे मणी ओवून घ्यायचे आहेत व त्यानंतरनं गोल्डन मणी जसं आपण वरती केले त्याच पद्धतीने इथे सुद्धा करून घ्यायचं आहे.
मैत्रिणींनो, मी आपल्या चॅनलवरती खूप सुंदर सुंदर असे मोत्याचे मंगळसूत्राचे पेंडंट तयार करून दाखवलेले आहेत. त्याचबरोबर मोत्याची वेगवेगळ्या प्रकारची कानातली, मोत्याच्या बांगड्या, मोत्याची नथ, मोत्याचे नेकलेस असे बरेच प्रकार तयार करून दाखवलेले आहेत. त्याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते सर्व व्हिडिओ पहा. तुम्हाला ते सर्व व्हिडिओ नक्कीच आवडतील. त्याचबरोबर आपल्या चॅनलवरती मी दरवाजासाठी वेगवेगळ्या प्रकारचे तोरण कसे तयार करायचे याचे व्हिडिओ दाखवलेले आहेत. तुम्हाला जर आपल्या चॅनलवरचे ते व्हिडिओ पाहायचे असतील तोरणाचे तर Samiksha fashion creation दरवाजा तोरण असे सर्च करा, म्हणजे तुम्हाला सर्व तोरणाचे व्हिडिओ एकाखाली एक असे पाहायला भेटतील. मैत्रिणींनो, खूप सोप्या पद्धतीने मी तोरण तयार करून दाखवलेले आहेत. कवडीचे तोरण, आंब्याच्या पानाचे तोरण, मणी व ब्लाऊज पीसचे शिल्लक तुकडे वापरून तोरण, कागदी कापांपासून तोरण, जुन्या बांगड्यांपासून तोरण असे बऱ्याच प्रकारचे तोरण आपण येथे तयार केलेले आहेत. हे पहा, आपण आता येथे दोन गोल आपले तयार करून झालेले आहेत. हा आपण तिसरा गोल येथे तयार करून घेत आहोत. खूप सोप्या पद्धतीने आपण हे येथे नथ तयार करत आहोत. खूप सोपी डिझाईन आहे. तुम्ही येथे मी जे हे लाल हिरवे मणी वापरले, तुम्ही तुमच्या साडीला मॅचिंग येथे मणी वापरू शकता. आपण आता यामध्ये गोल्डन मोतीसुद्धा ओवून घेतलेले आहेत. खूप सोपी पद्धत आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आतापर्यंत आपल्या चॅनलला ज्या माझ्या मित्रमैत्रिणींनी सबस्क्राईब केले त्या सर्व माझ्या मित्रमैत्रिणींचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा, व्हिडिओ पाहत राहा व आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला व्हिडिओ शेअर करा. हे पहा, ही जी एक्स्ट्राची तार आहे ती आपण इथे या जाड तारेला थोडी गुंडाळून घ्यायची आहे व कट करून घ्यायची आहे. वरती जशी फुले तयार केल्या तसंच हे सुद्धा शेवटचे फुल आपण तयार करायचे आहे व आपण आता या नथीला व्यवस्थित असा आकार देऊन घ्यायचा आहे. एक्स्ट्राची जी तार आहे ती आपण कट करून घ्यायची आहे. मैत्रिणींनो, खूप सोप्या पद्धतीने खूप छान आणि सुंदर आणि नाजूक अशी नथ आपण तयार केलेली आहे. तुम्हाला यापेक्षाही नाजूक नथ हवी असेल तर तुम्ही मी जे मोती वापरलेत ते तुम्ही नाजूक मोती वापरू शकता. हे पहा, हे अशी आपली नथ तयार झालेली आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा व चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा व व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला यासाठी खूप खूप धन्यवाद.